नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं EMPSC chawadi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या अपडेटमध्ये पोलीस भरती संबंधित वयवाढी संबंधीचा एक विनंती अर्ज आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा जो वयवाढीचा प्रश्न आहे तो आणखी मिटलेला नाही आणि यामध्ये मित्रांनो पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ती 5 तारखेला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आणखी काही GR वयवाढी संबंधीचा आलेला नाही. तरी विधानसभेबाहेर काही विद्यार्थ्यांनी अर्ज दिलेला आहे एकनाथजी शिंदे साहेब व काही राजकारणी नेते आहेत त्यांना, जे की वयवाढी संबंधित आहे. पहा, या ठिकाणी माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना हे विनंती अर्ज आहे वयवाढी संबंधित केलेला आहे. पहा काय म्हटलेलं आहे यामध्ये, श्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना काय अर्ज केलेला आहे. पहा, महाराष्ट्रातील समस्त पोलीस भरती उमेदवार यांच्यातर्फे हे अर्ज आहे. अर्जदार पाहू शकता विषय काय दिलेला आहे, आगामी पोलीस भरतीत पहा 2022-23 मध्ये गृह विभाग वयवाढ शासन निर्णय पाहू शकता दिनांक काय 3 नोव्हेंबर 2022 नुसार 1 जानेवारी 2020 ते पाहू शकता जाहिरात निघालेल्या त्या दिवसापर्यंत कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या सर्व मुलांना अर्ज भरण्यासाठी वयवाढ उपलब्ध करून द्यावी, असे हे विषय आहे मित्रांनो अर्जदाराचं. तर या ठिकाणी पाहू शकता काय दिलेलं आहे, महत्त्वपूर्ण माहिती पहा या ठिकाणी वयवाढी संबंधित. महोदय सेवेशी अर्ज करतो की महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच आपण सर्वात मोठी नोकर भरती व पोलीस भरती घेतली, तसेच आगामी काळात घेणार आहात. पण कोरोना काळात 3 वर्ष पोलीस भरती न निघाल्याने आमची वयोमर्यादा ओलांडल्याने पोलीस भरती पाहू शकता पोलीस होण्याची जी आमची हजारो मुलांची संधी ती आहे काय हुकलेली आहे. तर या ठिकाणी महत्त्वपूर्ण दिलेलं आहे पहा या ठिकाणी शासन निर्णय लागू करून संधी का मिळावी. तर या ठिकाणी काय मुद्दे दिलेले आहेत पहा या ठिकाणी कोरोना काळात 2020, 2021, 2022 या 3 वर्षात कोणतीही नोकर भरती निघाली नसल्याने आमची वयोमर्यादा काय संपलेली आहे. तर या संबंधीचा हा एक मुद्दा आहे वयोमर्यादा मांडण्याचा. त्यानंतर पाहू शकता तर हा दुसरा मुद्दा यामध्ये मागील पोलीस भरतीमध्ये कोरोना काळातील 2020-2021ची रिक्त पदे भरली गेली तर कोरोना काळातील पाहू शकता 2022ची रिक्त पदे अजून भरायची बाकी आहेत, हा एक मुद्दा झाला. त्यानंतर तिसरा मुद्दा पहा, मागील 5 वर्षापासून कारागृह, पहा मित्रांनो कारागृह महत्त्वाचा मुद्दा आहे कारागृह, त्याचबरोबर bandsman police याची जी पदे आहेत का ती भरली गेलेली नाहीत, त्यामुळे पण यामध्ये विद्यार्थ्यांना वयवाढ मिळायला हवी, कारण या विद्यार्थ्यांचे काय वय गेलेले आहे, कसलीच भरती झाली नसल्यामुळे Karagruha police आणि त्याचबरोबर bandsman police यांचे काय पद भरले नसल्यामुळे येथे पण वयवाढ मिळायला पाहिजे. आणि चौथा मुद्दा पहा मित्रांनो, जे की छत्तीसगड त्याचबरोबर बऱ्याच राज्यामध्ये पाहू शकता 5 वर्ष, छत्तीसगड, राजस्थान 4 वर्ष, हरियाणा, उत्तर प्रदेश व केंद्रीय रेल्वे बोर्डच्या परीक्षामध्ये व सरळ सेवा भरतीमध्ये काय दिलेलं आहे पहा या ठिकाणी 3 वर्ष सरळ सेवेमध्ये वयोमर्यादित सूट दिलेली आहे. त्या अनुषंगाने पण विद्यार्थ्यांना वयवाढ मिळायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पण हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला होता की वयवाढ मिळेल या संदर्भात आपली सरकार सकारात्मक आहे, जर विद्यार्थ्यांचं जर भलं होत असेल तर वयवाढ मिळायला हवी. तर मित्रांनो जर विद्यार्थ्यांचे जर भले होईल तर त्यांनी पण अशी एक ग्वाही दिलेली होती समजा, त्या उद्देशाने पण त्यांना वयवाढ मिळायला पाहिजे. तर यामध्ये पहा मित्रांनो आणखी विद्यार्थ्यांनी काय म्हटलेलं आहे, म्हणून मायबाप सरकार आपणाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की मागील पोलीस भरतीमध्ये जो वयवाढीचा शासन निर्णय पाहू शकता 3 नोव्हेंबर 2022 लागू केला होता, तो पुढील फक्त एकाच पोलीस भरतीमध्ये करून त्यामधील वयोमर्यादा ही जाहिरात निघेल त्या दिवशी पर्यंत वाढून कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या सर्व मुलांना, समोर काय दिलं आहे पहा, अर्ज भरण्यासाठी वयवाढ उपलब्ध करून आम्हाला हजारो मुलांना एकाच वेळी पोलीस होण्याची संधी उपलब्ध करून द्यावी ही नम्र विनंती. पाहू शकता सोबत प्रत जोडलेली आहे महाराष्ट्रातील विधानसभा मंत्री, त्याचबरोबर आमदार यांचे विनंतीपत्र, त्यानंतर पाहू शकता महाराष्ट्रातील लोकसभा खासदार यांचे विनंतीपत्र. तर यामध्ये पहा आपले विश्वासू पाहू शकता महाराष्ट्रातील समस्त पोलीस भरती उमेदवार. तर मित्रांनो असे जे विनंती अर्ज आहे सेम ते काय केलेलं आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण केलेलं आहे, ते पण पाहूयात. तर मित्रांनो पहा असे सेम अर्ज विनंती अर्ज वयवाढी संबंधीचे पाहू शकता माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना केलेला आहे. पहा मित्रांनो या ठिकाणी सेम मजकूर आहे, तर यामध्ये काही बदल नाही मित्रांनो. आपल्या मागच्या निवेदनामध्ये जे अर्ज दिलेला आहे विनंती अर्ज त्यासंबंधीचेच यामध्ये माहिती आहे. तर यासंबंधीचा जो GR आहे मित्रांनो 2022चा तो पाहूयात. त्याचबरोबर मित्रांनो आपण पाहू शकता या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी विधानसभेच्या बाहेर हे जे काही विनंती अर्ज आहे ते मंत्र्यांना दिलेलं आहे, आपण पाहू शकता स्क्रीनवरती. तर मित्रांनो महाराष्ट्र शासन राजपत्र पाहू शकता या ठिकाणी राजपत्र जे की आपल्या वयवाढी संबंधीचं होतं त्या ठिकाणी पाहू शकता दिनांक काय 3 नोव्हेंबर 2022चा हा जो GR आहे तो पाहूयात. या ठिकाणी काय म्हटलेला आहे थोडक्यामध्ये. तर या ठिकाणी पहा मित्रांनो गृह विभाग त्याचबरोबर आदेश दिलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महाराष्ट्र अधिनियमान्वये तयार केलेले भाग 1, 1 अ आणि 1 एल यामध्ये प्रसिद्ध केलेले नियम व आदेश या व्यतिरिक्त पाहू शकता नियम व आदेश या ठिकाणी हे आदेश आहे. त्यानंतर पोलीस अधिनियम पाहू शकता महाराष्ट्र पोलीस अधिनियम क्रमांक पोलीस 1122, त्यानंतर प्रकरण क्रमांक 22 या ठिकाणी पोल 5 अ महाराष्ट्र पोलीस अधिनियम पाहू शकता 1951चा 22 याच्या कलम पाहू शकता 5 ब द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि त्याबाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश पाहू शकता पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2021 यात आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करीत आहे. पाहू शकता या ठिकाणी काय दिलेलं आहे आणखी यामध्ये 1 मध्ये पहा या नियमास महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश तिसरी सुधारणा नियम 2022 असे म्हणावे. त्यानंतर दुसरा मुद्दा पहा पोलीस शिपाई महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2000 याच्या नियम 3 मध्ये पोट नियम 1 मधील खंड अ मधील पाहू शकता मध्ये पुढील परंतु जादा दाखल करण्यात येईल. तर या ठिकाणी मित्रांनो सविस्तर माहिती काय दिलेली आहे पहा.
या ठिकाणी काय म्हटले पहा, परंतु कोविड-19 सार्वत्रिक साथ रोगामुळे 1 जानेवारी 2022 ते 31 डिसेंबर 2022 या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांनी पाहू शकता कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे असे सर्व प्रवर्गाचे उमेदवार निवडीद्वारे उक्त पदांसाठी 2020-21 या कॅलेंडर वर्षातील रिक्त पदे भरण्यासाठी पाहू शकता घेण्यात यावयाच्या भरतीसाठी एका वेळी उपाययोजना म्हणून पात्र असतील असे या ठिकाणी दिलेलं आहे. तर या GRमध्ये ही माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये काय विद्यार्थी हे जे काय एजबार झालेले आहेत त्यांना एकदाची संधी मिळायला पाहिजे. तर मित्रांनो हा GR होता. तर मित्रांनो या अर्जाचे प्रतिनिधित्व ज्या विद्यार्थ्यांनी केलेले आहे, वयवाढी संबंधीचे निवेदन दिलेले आहे, त्या विद्यार्थ्यांचा इथे नंबर आहे. जर आपलं वयवाढी संबंधीचा काही प्रश्न असेल तर त्यांना आपण विचारू शकता. तर मित्रांनो हा GR आपल्याला समजला असेल की कशा पद्धतीने कोरोना काळामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे वय हे एजबार झालेले आहे किंवा त्या टाईमला बऱ्याच प्रमाणामध्ये भरती निघाली नव्हती, त्यामुळे काय एक वाढीव संधी म्हणून पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीच्या वयवाढी संबंधीचे हे विनंती अर्ज दिलेले आहे त्यांच्यामार्फत बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा मित्रांनो. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.